तर आजकाल आम्ही असाच प्रयत्न करतो की अनायाला आमच्या जेवणातलं जे काही देता येईल ते देऊ, फक्त थोडं तिखट कमी.
खाली बसून खाणार बस. Very good.
कोण आलं का नानू? अरे बापरे, दे बरं एक किशी किशी. आणि ही एकदम छान होम रेमेडी आहे, घरातल्या घरात पैसे न खर्च करता तुम्ही करू शकता. हे बघा, मी इकडे मस्त पॅक लावून घेतलं, एकदम क्विक होतं, दोन मिनिटात पॅक बनवलं आणि पाच मिनिटात लावलं. अशी करते नानू किशी. तर आज मी माझं स्किन केअर दाखवलं, म्हटलं हे पण दाखवते की मी कुठे जायचं असेल तर क्विकली रेडी कशी होते. हे सगळ्या स्किन टाईपसाठी सुटेबल आहे, इथे लिहिले सुद्धा आहे. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा दिवस सकाळपासून इतका बिझी झाला, मी काही शूट केलं नाही, कारण तीच आपली रोजची कामं. आता प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगून सांगून मी पण थकलेली आहे की मावशी नाही आहे, त्यामुळे सगळं काही करावं लागतंय. तर भांडे, झाडू, पोछापासून सगळं करून रेडी झाली. स्वयंपाकाची सुद्धा अर्धी तयारी झालेली होती. आता भाजी फोडणी टाकायची आहे. मस्त मी डाळ पालक म्हणजे डाळ भाजी म्हणतात आमच्याकडे, ते बनवणार आहे. सो कुकर लावून ठेवला होता, आता फक्त फोडणी द्यायची आहे. आणि स्पेशल काय तर आज मी मस्त कवठाची चटणी बनवणार आहे. सो म्हटलं तुमच्याशी रेसिपी शेअर करते. मी पण कधी बनवली नाही आहे, फर्स्ट टाईमच बनवती आहे, पण मला माहिती आहे कशी बनवतात. सो तुमच्याशी रेसिपी शेअर करते, कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. करते. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅच आहे. आता एक वाजता आहे, तर अडीच वाजतापर्यंत मॅच सुरू होणार आहे. आणि रोशनचं तिकडे चाललेलं आहे नेब्युला वगैरे सगळं लावून बघायचं, सगळं व्यवस्थित हॉटस्टार अपडेटेड आहे की नाही सगळं तो बघतो आहे. आणि आता मी पहिले आमचं स्वयंपाकाचं आवरते, जेवण वगैरे करतो, त्यानंतर मॅच बघू आणि दिवसभरात काय काय होतं हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. आणि हे आमच्या घरातलं रोजचं रुटीन आहे. इकडे आमची हे प्रिपरेशन चाललेली आहे. तो रोशन लावून बघतोय, व्यवस्थित सगळं अपडेट वगैरे करून ठेवतो आहे.
इथे अनायासाठी मी मस्त आमच्यासारखीच डाळ भाजी बनवलेली आहे. तर डाळ भाजीमध्ये फक्त तिखट तर टाकता, बाकी सगळ्या गोष्टी टाकल्या, फक्त तिखट नाही टाकलं आणि छान अशी फोडणी दिली तिच्यासाठी वेगळी. आणि इकडे डाळ भाजी आणि भात ती मस्त खाणार आहे. आणि ही जी डाळ आहे त्याच्यामध्ये मी मुगाची डाळ वापरली आहे, त्याच्यामुळे प्रोटीन पण मिळतं आणि एकदम हेल्दी असं बनलेलं आहे. तर आजकाल आम्ही असाच प्रयत्न करतो की अनायाला आमच्या जेवणातलं जे काही देता येईल ते देऊ, फक्त थोडं तिखट कमी. पोहे वगैरे तर ती आमच्या एवढेच तिखट खाते. सो बाळांना आता एक वर्षानंतर ह्या सगळ्या सवयी लावणं पण खूप गरजेचं असतं. सो तुम्ही पण जर तुमचं बाळ एक वर्षाचं झालं असेल तर तुमच्यातलंच जेवण देण्याचा प्रयत्न करत जा. हो बेटा हो, हे वरण भात आहे, तू बाबासोबत खा, मम्मा ना चटणी करते आता. देते देते.
खाली बसून खाणार बस. Very good.
अरे बापरे, नानूला एवढं कळायला कसं लागलं ग?
हो, नानू स्मार्ट गर्ल आहे.
तुला आवडलं नानू हे भाता भाजी?
हो म्हणा नानू. हो.
आवडलं?
हो हो. अरे परत उभा बर.
बचून जा बचून जा.
हा नानू बसून खाणार.
<laughs> नानू मम्माने आत्ताच घर पुसलं मा बेटा, मावशी नाही मग आपल्याकडे, शांतो शांतो नाही करायचं, ठीक आहे?
व्हेरी गुड. नानू आपण मॅट टाकायची का आपली इथे ग अशी?
<laughs> हो नाहीतर हो. अरे बापरे, अशी रोशन अशी टाकायची.
हो आणते. तू आणते का नानू मॅट? कुठे आहे ग आपली?
तुझी मॅट कुठे आहे?
आणते का?
जा आण घेऊन ये. तिथे आहे? अरे बापरे.
हो आणते का प्लीज नानू? घेऊन ये ना.
अ अ कसं आणि ही नानू बॅग का बरं मदत करून ठेवली ग?
Wow.
हा
त्रिशा आल्याची खुशी बघा, त्रिशा आल्याची खुशी. कोण कोण आलं का नानू?
हा तिचं नाव
कोण आलं नानू? कोण आलं? कोण आलं?
हा, तिथं आता काय
नानूसाठी काय आणलं ग? त्रिशा दीदीने काय आणलं नानूसाठी विचार.
One more time, Huggy. Huggy.
अरे बापरे, त्रिशा दीदी नानूची बेस्ट फ्रेंड आहे, हो ना नानू?
हा, काय करू काय समजलं नाही तिचं. हा. हम्म.
अरे बापरे.
काय म्हणजे झालं जेवण बिवण?
तर इकडे मी कवठाची चटणी बनवायला घेतली. पाच मिनिटात बनवून रेडी होते. तर सर्वात आधी कवट जे आहे ते छान फोडून घेतलं, त्यातला आतमधला गर जो आहे तो मिक्सरच्या भांड्यात टाकला. इथे मी गूळ पावडर वापरलेला आहे कारण ते फोडायची गरज पडत नाही, गूळ आणि माझ्याकडे अवेलेबल होतं. तुम्ही त्या ठिकाणी गूळ वापरू शकता. जेवढं कवट आहे त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर मग इथे मी दोन चार लसणाच्या कळ्या टाकलेल्या आहे, एक हिरवी मिरची टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्सरला मस्त फिरवून घेतलं. आणि बघा चटणी रेडी झालेली आहे. खूप टेस्टी लागते, नक्की करून बघा आणि कशी होते हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आमचं मस्त जेवण झालंय आणि आता हो नानू आता मस्त झोपणार आहे. आ <laughs> नानू कशी झोपणार आहे? आ, नानू ओम भूर्भुवः कशी म्हणते? ओम. नानू किशी दे बरं एक किशी किशी. तू तू स्वतः. मी कोण आहे नानू? मी कोण आहे? मी कोण आहे? मी कोण आहे? कोण आहे मी? अरे बाबडी माझी गुती ग. चला आता मी नानूला झोपवून देते. मग मॅच लागणार आहे आमची. हो मग आम्हाला मॅच बघायची आहे, मग मला मॅच बघायची आहे बाबा. नानूला झोपवून द्या पटापट. सो अनायाला झोपवून दिलं. सकाळपासून इतकी घाई गडबड चाललेली असते आणि याच्यात स्वतःला वेळ द्यायला बिलकुल वेळ मिळत नाही. पण मला असं आवडतं कधीतरी मस्त स्किन केअर करायचं. मला असं फार पार्लरमध्ये जाऊन वगैरे फेशियल करायची जर सवय नाही आहे, पण घरातच काही ना काही माझं नेहमी चाललेलं असते. फक्त एवढं की वेळ मिळाला पाहिजे, तर स्वतःसाठी आता मी वेळ काढते. ॲक्च्युली ती झोपली तर तेवढाच वेळ मला असं शांततेत मिळतो. म्हटलं चला आपण आता ते करूया. सो म्हटलं घरच्या घरी मस्त काहीतरी बनवू, तर एक होममेड पॅक बनवणार आहे मी आणि ते अप्लाय करणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनेल असं हे पॅक आहे. इथे मी ना दोन तीन चमचे बेसन घेत आहे. हे सगळं काही आयुर्वेदिक आहे. कुणाच्या स्किनला मला वाटते याने काहीच त्रास होत नसणार आहे. आणि प्रत्येकजण लहानपणापासून आपल्या आईने आजींनी सांगितलेला हा पॅक आहे. एकदम साधा सोपा. त्यानंतर मी इथे थोडीशी हळद टाकणार आहे. ही आमच्या घरचीच हळद आहे, त्यामुळे एकदम छान आहे. हळद अँटीसेप्टिक असते, आपल्या फेसवर जे काही टॅन वगैरे असेल ते रिमूव्ह करायला हेल्प करते. त्यानंतर ते थोडंसं दूध मी टाकणार आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे, एक दीड चमचा टाकलं असेल मी. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा पॅक किती मस्त रेडी होतं. एकदम साधा सोपा दोन मिनिटात बनणे बनणारा असा पॅक मी बनवून घेतला. आता ना मस्त पहिले तर फेस वॉश करते आणि मग त्यानंतर पॅक लावते. आणि ही एकदम छान होम रेमेडी आहे, घरातल्या घरात पैसे न खर्च करता तुम्ही करू शकता. आणि स्किन एकदम सतेज दिसते, चेहऱ्यावर टॅन असेल ना ते चाललं जातं. पण हां, तुम्हाला थोडं फ्रिक्वेंट करावं लागेल. आता माझं कसं असतं, वेळ मिळाला तेव्हा केलं, पण जर तुम्ही असं वीकली एकदा ठरवून केलं ना तर हे खरंच खूप काम करतं. म्हणजे मी लग्नाच्या आधी माझी आजी सांगायची आणि तेव्हा मी हे खूप करायची, म्हणून तुम्हाला एवढ्या कॉन्फिडन्सने मी सांगत आहे. आणि आता पहिले फेस वॉश करते.
हे बघा, एकदम मस्त क्लीन असा मी माझा फेस करून घेतला. आता मी यावर तो पॅक लावणार आहे आणि कन्सिस्टन्सी बघा पॅकची एकदम थिक ठेवलेली आहे मी. असं खूप दूध नाही टाकायचं आणि पाणी नाही वापरायचं, त्याच्यामध्ये दूधच वापरायचं. एकदम मस्त पॅक झालेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं. एकदा मी फेस छान कोरडा करून घेते. मी तर हे अनायाला पण लावायची, म्हणजे ती तिच्यावर एक दोनदा ट्राय केलेलं आहे मी, पण तिची स्किन, लहान मुलांची स्किन थोडीशी सेन्सिटिव्ह असते ना, थोडंसं रेडनेस येते तिला, म्हणून मग नाही लावलं परत. पण केस जे असतात ना, आता तिच्या कपाळावर खूप केस दिसतात आम्हाला, आम्ही तिची हेअर कट केली ना तर ते केस दिसत आहे, तर ते केस वगैरे सगळे निघून जातात याने, थोडंसं रब केलं की. आणि हो, तुम्हाला माझे आणखी कुठले व्हिडिओज बघायला आवडतील, कुठल्या टॉपिकवर व्हिडिओज बघायला आठवत आवडतील हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्याकडनं म्हणजे मी जे काही करते डेली रुटीनमध्ये, माझे जे काही सगळी रुटीन आहे किंवा काय स्किन केअर असते किंवा काय वेगवेगळ्या रेसिपीज मी ट्राय करते ते सगळं तुमच्याशी तर शेअर करतच असते. पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला वाटत असेल की नाही हे तुमच्याशी मी शेअर करावं तर मी ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवेल. पण आता तुम्ही खूप लोकांनी मला होम टूरचं म्हटलेलं आहे, तर एक खूप आधी दोन वर्ष आधी वगैरे मी एक होम टूरचा व्हिडिओ टाकलेला होता, पण आता मला परत म्हणताय तुम्ही तर मी बनवणार, पण मला थोडासा टाईम हवा आहे, कारण सध्या ना घर होम टूरला दाखवण्यासारखं नाही आहे, कारण जे काही डेकोरेटिव्ह सगळं काही सजवलेलं घर जे होतं ना ते आता सध्या आम्ही तसं सगळं काढून घेतलेलं आहे अनायामुळे. तर अनायाला थोडंसं मोठं होऊ द्या, परत मी छान माझं घर जसं होतं किंवा त्यापेक्षा छान काय डेकोरेट करता येईल ते करेल आणि मग तुमच्याशी होम टूर शेअर करेल. पण होम टूरच्या व्यतिरिक्त असे काही टॉपिक्स असेल जे तुम्हाला वाटतं की मी व्हिडिओ बनवावे तर मला तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच बनवेल. आणि बघा हा पॅक किती मस्त लागतो फेसवर. अनाया उठलेली बघा एकदम, म्हणजे एक काम संपत नाही तेवढ्या वेळात ती उठून पण जाते, पण लकीली ती खेळते, मला आवाज येते तर ठीक आहे. आता मी गेल्यावर तिचं रिॲक्शन बघू आपण, हे असं लावून गेल्यावर कसं असतं. मॅच ॲक्च्युली मॅचचं असं झालं की पाकिस्तानची बॅटिंग आहे तर आम्हाला इंडियाची बॅट बॅटिंग बघण्यामध्ये जास्ती इंटरेस्ट. सो आता म्हटलं चला हे करून घेऊ, मॅच सुरू झाली पण मग बघता येईल सोबत सोबत, असं चाललेलं आहे. आणि इंडियाची बॅटिंग जी आहे ती आम्ही एकदम मग मन लावून बघतो. मग आम्ही जेवढं पॅक बनवलं होतं ना त्यातलंही उरलेलं आहे, तेवढ्यातच भरपूर झालं हे.
हो तर ते सगळं मी असा थर लावून घेतलेलं आहे. हे बघा, मी इकडे मस्त पॅक लावून घेतलं. एकदम क्विक होतं, दोन मिनटात पॅक बनवलं आणि पाच मिनटात लावलं, सात मिनटात हे काम होतं. तर कोणी कितीही बिझी असलं आणि तुम्हाला कुठे जायचं असलं तर तुम्ही थोडा वेळ आधी म्हणजे एक दहा मिनटं काढून जरी हे काम केलं ना तरी होतं. माझ्याकडनं तेवढंही होत नाही, कारण बघा आता मी करता करताच अनाया उठली. जर मला लावता लावता तिच्याकडे जावं लागलं असतं ना, झालं माझं लावायचं राहून गेलं. सो वेळ काढून मी करते तरीसुद्धा. आणि आता हे थोडं वाळू देते, वाळल्यावर छान धुवून टाकील आणि त्यानंतर तुम्हाला मी फेस दाखवते माझा. आणि आता त्या पहिले आपण अनायाचे रिॲक्शन बघू, मला बघितल्यावरती कशी करते. नानू मम्मा बघ
पुढे कोणाकडे
काय आहे ग हे.
नाही यायचं तिला तिकडे.
थोडंसं उरलं आहे तर ते अनायाला पण लावून बघते. तिचे ना माथ्यावरचे केस खूपच दिसत आहे, ते काढायचेच होते आम्हाला तशी. तर आता त्याच बहाण्याने उठली पण आहे. हो एवढं काढून घे ना तुझे केस पण. काय लावलं ग मम्मानी हे? काय लावलं हे? तू नाही काढू, मी काढून देईल तुला ना. असं असं लावलं? काय लावलं असं असं? हा पॅक सुकायला पंधरा ते वीस मिनटं लागतात आणि आम्हाला जायचं होतं बाहेर म्हणून माझा पॅक पूर्णपणे सुकलेला नव्हता, पण एटी पर्सेंट सुकला होता. कुठे कुठे थोडंसं ओलं होतं. जेव्हा तो पूर्ण सुकलेला असतो ना, थोडा काढायला त्रास होतो, पण छान रब करून करून काढलं ना तर फेसवर जेवढे केस वगैरे असतील ते सगळे निघून जातात. पण इथे माझं एटी पर्सेंट सुकलं होतं तेव्हाच मी काढून घेतलं, जेवढं होईल तेवढं रब केलं, बाकी मग पाण्याने छान धुवून घेतलं. आणि मग आफ्टर हा पॅक तुम्ही माझा फक्त रिझल्ट बघा, फेस बघा किती छान एकदम फ्रेश वाटतो आहे. तेवढं स्किन केअर झालं आणि एकदम स्किन अशी फ्रेश वाटत आहे माझी. आता त्यानंतर ना इथे हायड्रोलाइज्ड कोलॅजन पॅच म्हणून आहे माझ्याकडे, तर एवढं लावून घेते. घरात अवेलेबल होतं म्हणून म्हटलं चला लावू आपण. हे कसं लावायचं तुम्हाला सांगते मी. पॅचेस असतात आणि ते आपल्याला काय इथे स्किनवर लावायचे असतात. नानू कशी करते का? अशी करते नानू किशी?
तर आज मी माझं Skincare दाखवलं, म्हटलं हे पण दाखवते की मी कुठे जायचं असेल तर क्विकली रेडी कशी होते. तर आता आम्ही चाललेलो आहे अनायासाठी सोन्याचे कडे घ्यायला. ॲक्च्युली तिचे जे आधीचे कडे होते ते तुटून गेले आहेत, तिने असे आपटून आपटून तोडले. सो आता मला थोडेसे जाडसर घ्यायचे आहेत, तर बघू मिळाले तर, कारण आम्ही मागच्या वेळी पण जाडसर बघायला गेलो पण त्यांच्याकडे असेच एकदम सिंपल साधे एकदम पातळ पातळ होते, मग मला तेच घ्यावे लागले. तर आता बघतो, जर जाड मिळाले तरच घेऊ, नाही तर आता तसे परत घेऊन तर काही फायदा नाही. सो जायचं आहे. तर मी काय काय वापरते तुम्हाला दाखवते. सर हे व्हायटमिन ईचं मॉइश्चरायझिंग टोनर आहे, हे सगळ्यात आधी मी माझ्या फेसवर लावते. हे असं दोन तीन थेंब घ्यायचं असतं फक्त, पूर्ण फेसवर लावायचं. हे चेहऱ्याला छान मॉइश्चराईज ठेवतं, ग्लोई दिसते स्किन आणि खूप वेळपर्यंत चेहरा फ्रेश दिसतो. हे सगळ्या स्किन टाईपसाठी सुटेबल आहे, इथे लिहिले सुद्धा आहे. व्हायटमिन ई तसंही स्किनसाठी खूप छान असतं. सो व्हायटमिन ई मी म्हणून आवर्जून लावते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा हे लावतो तेव्हा असं हातावर रब करून पावडर जसं लावतो तसं लावायचं नाही, नाहीतर ते हातावरच ॲब्झॉर्ब होईल. तर तुम्हाला असं पहिले स्किनवर टॅप टॅप करायचं आहे पूर्ण, आणि मग नंतर त्याला ॲब्झॉर्ब होण्यासाठी मग आपण पावडर लावतो तसं करायचं आहे. तर टॅप टॅप पहिले करायचं आणि मग नंतर ते वाटल्यास पावडरसारखं लावून घ्यायचं. त्यानंतर न विसरता मी माझी सनस्क्रीन लावते. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की लॅक्मेची सनस्क्रीन खूप छान आहे. रिसेंटली मला कोलॅबरेशनसाठी आली होती, तर मी इंस्टाग्रामवर स्टोरीसुद्धा टाकली होती. बाकी खूप सारे सनस्क्रीन वाप वापरून बघितल्या, पण त्याच्यामध्ये ना असं क्रीमी किंवा व्हाईट व्हाईट असं होतं फेस आणि काहीतरी लावलं आहे असं वाटतं. पण सनस्क्रीन या सनस्क्रीनचं तसं नाही आहे, ही एकदम क्रीमसारखी मस्त फेसवर ॲब्झॉर्ब होऊन जाते आणि सुंदर अशी मर्ज होते अशी स्किनमध्ये. तर असं वाटणार नाही तुम्ही सनस्क्रीन लावलं. म्हणजे मला ॲक्च्युली सनस्क्रीन लावायचा कंटाळा एकाच कारणाने यायचा, कारण त्याचं दिसते आणि त्यावर असं पावडर वगैरे लावता येत नाही. सो हे एकदम छान आहे ही सनस्क्रीन, you can try. आणि सगळ्यात लास्ट मी माझं पावडर लावते. मी एकदम लहान मुलांचं बेबी पावडर लावते. सो हे अजून एक दोन गोष्टी राहिलेल्या आहेत माझ्या मेकअपच्या, ते तुम्हाला दाखवते पुढे. पावडर लावल्यावर एकदम प्रॉपर चेहरा चेहरा दिसतो आहे. मी कॉम्पॅक्ट वगैरे असं काही यूज करत नाही रेग्युलरली. त्यानंतर मी माझं लिप बाम लावते. तर हे लिप बाम मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. तुम्हाला लिंक हवी असेल तर मला सांगा, मी कॉमे कॉमेंटमध्ये मी तुम्हाला देते. लिप बाम लावून घेते आणि काजळ, बस एवढं असतं माझा मेकअप. म्हणजे कुठेही जायचं असेल तर, आणि ॲडिशनली कधी लावायची इच्छा झालीच तर मग आपली लिपस्टिक लावते.
असं एक क्विक काजळ लावून घेतलेलं आहे. आणि लिपस्टिकमध्ये मला मोस्टली ना ब्राऊन आणि न्यूड शेड आवडतात, सो मी तो लावत आहे. सो अशी मी क्विकली रेडी होते कुठेही जायचं असेल तर. सो बघा, पाच मिनिटात अशी रेडी झालेली हा एक लुक आहे आणि खूप मिनिमल गोष्टी वापरल्या, म्हणजे एकदम बेसिक जे आपल्या घरात अवेलेबल असूच शकतात प्रत्येकाच्या, आणि नसेल तरी तेवढ्या घ्यायला हरकत नाही. आणि अशी मी पाच मिनिटात रेडी होते. आता पटापट केस आवरले, कपडे घातले की आम्ही निघालो. हम्म. हे ॲडजस्ट करून बरं वाटतं, पण ह्याच्यापेक्षा जाड आहे. हम्म. बरं, दिसायला सुंदर हेच दिसतात.
हम्म.
पाहिजे ते कंगन तर काही आम्हाला मिळाले नाही, आम्हाला थोडे जाड पाहिजे होते. म्हटलं मग एक दोन जागा अजून एक्सप्लोअर करू, म्हणून इथनं काही घेतले नाही. पण आमचे पाच वाजले, आमचा मॅन्डेटरी चहा. काय बेटा तुला पाहिजे, तू तेच खा. सो आम्ही चहा, सो आता चहा घेतो आणि मग जातो.
वेट.
नानूला बघ बँगल्स, आता आम्ही छान मोठे मोठे केले, आता नाही तुटणार हो ना नानू?
हो या नानू, हे तर तुटायला नाही पाहिजे. अच्छा नानूला आणि तुला तर घालायचे होते का नानू अगोदर?
दुसरा हात, दुसरा हात. आणि इकडे मस्त नानूला कडे घेतलेले आम्ही. नाही बोलायचं नाही, का बरं नाही बोलायचं,
नानूचं म्हणणं आहे कॅमेरा नका काढू.
का बरं नाही बोलायचं नानू? सो फायनली माझ्या डोक्यातनं खूप दिवस चाललेलं होतं की अनायाचे कडे तुटले आणि ते घ्यायचे आहेत. अं, कारण ना काय, आता शाळेत जायच्या आधीपर्यंत ते घालू शकतात, म्हणजे एक वर्ष तर निघून गेलं, अजून दीड वर्ष पावणे दोन वर्ष आहे, तेवढं ती घालेल. त्याच्यानंतर तर मग ह्या काही गोष्टी सोन्याच्या वगैरे घालताच येत नाही. सो म्हणून माझं होतं की बालपणी तरी घालू. मला तर ती पायात चाळ पण आवडते, पण रोशनला असं वाटते की इरिटेट होईल तिला, रुतेल तिला. आणि मी पण थोडीशी अग्री करते की हो, आपल्याला पण असं खूप काय घातलं तर इरिटेट वाटतं ना, म्हणून म्हटलं नको तिला फालतू काय घालायला. पण हातातल्या कड्यांचा काहीच त्रास नाही आणि आम्ही मुद्दाम सगळे प्लेन घेतो, काहीच डिझाईन घेत नाही, म्हणजे तिला कुठे काही ऋतू नको किंवा काही त्रास होऊ नको म्हणून मग छान असे सिम्पल परत कडे घेतलेले आहे. तर मला ग्रॅम्स विचारले होते सगळ्यांनी, तर मागच्या वेळी आम्ही ना पाच ग्रॅमचे दोन्ही कडे झाले होते, तेव्हाच आम्ही म्हटलं त्यांना आम्हाला जाड पाहिजे, पण तिथे काय अवेलेबल नव्हते. आणि ना आम-, आम्हाला नेहमी कंटाळा येतो, हं, काय फिरत बसायचं आहे, जाऊ दे घेऊन घेऊ, असं करून आम्ही घेऊन घेतले. म्हणजे लगेच तुटले लवकरच. तर आता ना परत मस्त घेतले, आता ते अराउंड नाईन ग्रॅम्सचे आहेत आणि टोटल, अ, मेकिंग चार्जेस वगैरे सगळं पकडून एटी फाईव्ह थाउजंडचे झाले. सो, अ, आता घेतलेले आहे, छान दिसत तिच्या हातामध्ये आणि ती झोपलेली आहे आता, कारण दिवसभर आम्ही झोपलोच नाही आहे. दोनदा झोपली पण दोनहीदा ती अर्धा तासाच्या वर झोपलेली नाही आहे, त्यामुळे तिला आता झोप आली असणार आहे, छान झोपली.
सो आम्हाला आता थोडीशी भूक लागलेली आहे. आणि मगाशी ना अं, इडली आणली होती नेहानी, त्रिशा आली होती, तिने इडली आणून दिली आणि मी डाळ पालक बनवली आहे ना, तिथे सांबारसारखंच आता आम्ही इडलीसोबत खाणार आहे. आणि मग त्यानंतर आमची इंडिया पाकिस्तानची मॅच आहे आज. सो फायनली आता इंडियाची बॅटिंग आम्ही बघू. अं, पहिली इनिंग झालेली आहे, पाकिस्तानची बॅटिंग होती, म्हणून आम्ही मस्त प्रोजेक्टर लावणार आहे आणि एन्जॉय करणार आहे मॅच. नानू, नानू खाणार का इडली?
काशी काशी काशी.
हा हा, इकडे इडली, इकडे आपली मॅच लागली. नानू, तुला इडली पाहिजे?
हा?
आणि मग मॅच बघण्यामध्ये आम्ही इतकं मग्न झालो होतो की परत उठून स्वयंपाक करायची पण इच्छा झाली नाही आणि भूक पण फार नव्हती. मग मस्त बसल्या बसल्या आम्ही इकडे नूडल्स ऑर्डर केली होती खूप दिवसानंतर आणि दोघांनी ती मस्त खाल्ली आणि मॅच पण आपण जिंकलो, मग मज्जाच मज्जा. आणि मग त्यानंतर आम्ही वॉकला वगैरे गेलो होतो, मग तिकडनं यायला लेट पण झालं आणि असा झाला दिवसाचा शेवट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.